नमस्कार, तर स्वागत आहे सर्वांचं. सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी आज एवढे आवरून सावरून चालले होते तर शिवपार्वतीच्या लग्नाला. आता शिवपार्वतीचं लग्न कसं काय होणार, हे तर झालेलं आहे आणि जन्मजन्मीची कथा आहे, पण नाही ते आता आपण रिअलमध्ये आज बघणार होतो. मग काय ह्या याच्यात चाल चालता मी तर पडायची सुद्धा राहून गेले. पुढे वाटेत महादेवाची पिंड बर्फाने बनवलेली होती, तिथे पाया वगैरे पडले आणि फायनली मी माझ्या लग्नाच्या स्थळावर पोहोचले. इथं होणार होतं शिवपार्वतीचं लग्न. आता तुम्ही बघा, जसं आपण ल- की खरोखरच्या लग्नामध्ये कसं सगळा सेटअप करतो तसा हा शिवपार्वतीच्या लग्नाचा हा सेटअप होता. अशी एंट्री खतरनाक होती ना, अरे रा विचारतच नाही. मग काय इथं आल्याबरोबर पहिला म्हटलं काय करावं लागतं माहिती आहे की तुम्हाला? मंदिरामध्ये आलं की पहिले आपली चप्पलांची सोय करायची असते. का बरं करायची असते ती? कारण की चप्पल गेली ना बाबा तर लय अवघड, बिगर चप्पलाचंच जावं लागतं. त्यामुळं मी चप्पल लावण्याची आधी सोय करून घेतली. आपलं चप्पलचा स्टँड वगैरे शोधून आधी चप्पल काढले आणि आपलं दर्शन घेण्यासाठी निघालो होता. आता आम्ही दर्शन घेण्यासाठी निघालो, सगळेजण बाहेर बसले, त्यामुळं मंदिरात काही इतकी गर्दी मला वाटली नाही. मग असं छान असं दर्शन घ्यावं म्हटलं. आता ते कसं झालं माहिती का, आपण मंदिरात जातो पण मोबाईलच्या नादात, फोटोच्या नादात दर्शन मात्र विसरूनच जातो. म्हणजे कसं झालं आहे आजकालचं जनरेशनच असं झालं आहे की मोबाईल हे सर्व काही झालं नाही का. माझी पण तीच गत आहे बरं का. मी मंदिरात गेलेले आणि फक्त व्हिडिओ क्लिप काढत होते, दर्शन घ्यायचं राहूनच गेलं. प्लीज बाप्पा, बट समजून घे. बट मी हात जोडून मनापासून पाया पडले आणि तिथनं बाहेर आले. बाहेर आल्याच्यानंतर आपली जागा सेट केली, कारण की तिथं गेलो गर्दी इतकी होणार होती की विचारताच होई नाही. बाकी हा सेटअप बघा, हे होतं हरिहरेश्वर मंदिर, आपलं नगरमध्ये, अहिल्यानगरमध्येच आहे हे. तर मी तिथं आलेले, तिथे इथंच होतं आपलं शिवपार्वतीचा विवाह. मग काय कालांतराने छान अशी गर्दी हा हळूहळू हळूहळू सगळ्या खुर्च्या बुक होत गेल्या आणि पूर्ण गर्जना होऊ लागल्या. नमो पार्वतीपते हर हर महादेवच्या गर्जना चालू होत्या. आता कसं आहे, तो रिअल साऊंड तर मी टाकू नाही शकत, तुम्हाला रिअल साऊंड नाही देऊ शकत त्याचा, कारण की आपल्या याला प्रॉब्लेम होऊ शकतो. बाकी बाकी सारं खतरनाक होतं बरं का. मग काय शिवपार्वतीचं लग्न झालं आणि फायनली तुम्ही बघा स्टेजवर कसं इतकं छान वाटत होतं ना की मग काय लग्न वगैरे झालं आणि आपली होती जेवणाची वेळ. छान अशी आमटी भाकर खाल्ली आणि फायनली परत घरी यायसाठी निघालो. तर व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट्स करा आणि पुन्हा एकदा सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा.